नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या MahaDBT Scholarship Official या चॅनलवरती. आणि आपण मागचा जो भाग आहे आपला, त्याच्यामध्ये जी आपले सरकार सेवा केंद्रासाठी ॲडव्हर्टाइजमेंट निघली होती त्याच्याबद्दलची आपण सगळी माहिती दिली होती. आणि त्याच्यामध्ये पार्ट 2 मध्ये जे आपल्याला पार्ट 2 मध्ये तुम्हाला हे ऑनलाईन अर्ज, सॉरी ऑफलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहितीचा व्हिडिओ हाच आहे. आणि याच्यामध्ये ती आपण लागणारी सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून प्रोव्हाइड करणार आहोत. आणि याची ऑफिशियल लिंक, हा फॉर्म हे सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि त्याचबरोबर कमेंट सेक्शनमध्ये पिन करून तुम्हाला मी अवेलेबल करून देणार आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपण MahaDBT Scholarship Official या चॅनलवरती नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला वळूयात आजच्या विषयाकडे. सर्वप्रथम पहा मित्रांनो, आपल्याला ह्याची फॉर्मची जी लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रोव्हाइड केली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही येऊ शकता आणि हे प्रिंट काढून हा फॉर्म भरू शकता. पण भरण्याची घाई करू नका, सर्वप्रथम हा भरायचा कसं हे समजून घेऊयात. आता इथं पहा, इथं लिहिलेलं आहे की वरील चौकटीत अर्ज दिनांक, अर्ज क्रमांक किंवा दिनांक टाकू नये. तर हे ऑफिशियल जे असतील ते भरणार आहे, तुम्ही याला भरू नका. याच्यामध्ये सगळं सांगितलं की सर्व कागदपत्र, प्रमाणपत्र स्वयंसाक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड असणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये बघा, तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड हे देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचं शिक्षण 12वी असेल तर 12वी द्या आणि याला टिक करा. त्याचबरोबर जर पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन असेल तर त्या हव्या त्या रकान्याला टिक करून तुम्ही ते कागदपत्र देऊ शकता. त्याचबरोबर MSIT किंवा CCC असेल तर त्याला टिक करून तुम्ही देऊ शकता. तुमचं ज्या ठिकाणी हे केंद्र चालू आहे त्याचं चालू वर्षाची कर पावती तुम्हाला द्यायची, त्याला टिक करा आणि ते द्या. त्याचबरोबर रेंट अग्रीमेंट असेल तर रेंट अग्रीमेंट द्या, किंवा जर स्वतःची जागा असेल तर PTR सुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC प्रमाणपत्र असेल आणि कामाचा अनुभव असेल तर ते तुम्हाला जोडायचं आहे. हे बंधनकारक नाहीये, पण जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला हे केंद्र देण्यासाठी तुमचा प्राधान्य तुम्हाला दिलं जाऊ शकतं. जर जोडलं तर याला टिक करा अथवा याला ब्लँक ठेवलं तरी चालेल. आता स्वघोषणापत्र, तुम्ही विचारताल सर स्वघोषणापत्र कुठलं, तर फॉर्मच्या एंडिंगमध्ये तुम्हाला ते पण मी देणार आहे. त्याचबरोबर अर्जदाराचे पोलीस चरित्र प्रमाणपत्र, तर आता हे पोलीस कॅरेक्टर सर्टिफिकेट जे आहे हे जर तुमच्याकडे नसेल तर हे काढून घ्या, त्याची पावती सध्या जोडली तरी चालते आणि 1 महिन्याचा कालावधी दिला जातो, त्या कालावधीमध्ये तुम्हाला हे द्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, अर्जदाराची स्वाक्षरी, नाव आणि दिनांक ही सगळी माहिती इथं लिहायची आहे. आता इथं कार्यालयीन पोच पावती आहे, तर हे उमेदवारांनी भरायचं आहे, इथं नाव टाकायचं उमेदवाराचं. त्यानंतर खालचं कार्यालयीन उपयोगिता करता आहे, तर ह्याला जशाला तसं ब्लँक ठेवायचं. आता बघा, आपले सरकार सेवा केंद्र मिळण्यासाठी ऑफलाईन अर्ज हा आहे, याच्यामध्ये बाकीची डिटेल्स त्यांना भरलेले आहे, तुम्ही याला काही छेडछाड करू नका. इथे तुम्ही तुमचा फोटो लिहा, तुमचं नाव मराठीत आणि इंग्रजीत लिहा, त्याचबरोबर तुमचा पत्ता, तालुका, जिल्हा आणि पिनकोड अशी माहिती भरत चला. त्याचबरोबर जन्मतारीख लिहायची DDMMYY फॉर्मॅटमध्ये, म्हणजे डेट, मंथ आणि इयर याच्यामध्ये. त्याच्यानंतर लिंग, स्त्री, पुरुष जे काय असेल ते निवडा. मोबाईल क्रमांक जो असेल तो भरा. त्याचबरोबर तुमचा ईमेल ID, आधार क्रमांक, पॅन क्रमांक अशी माहिती भरा. जर तुमचं शिक्षण 12वी असेल तर फक्त फर्स्ट कॉलम इथला भरा, ज्याच्यामध्ये तुमचं विद्यापीठाचं नाव, उत्तीर्ण वर्ष, गुणाची टक्केवारी आणि श्रेणी असं माहिती येऊ द्या. त्याचबरोबर जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशनचं भरा, ग्रॅज्युएशन असेल ग्रॅज्युएशनचं भरा आणि तिन्ही पण असेल तर तिन्ही पण भरू शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला प्राधान्य मिळू शकतं लवकर केंद्र मिळण्यासाठी. त्याचबरोबर MS संगणकीय पात्रतामध्ये MSIT असेल तर MSIT ची माहिती भरा आणि CCC असेल तर CCC ची माहिती भरा. इन केस दोन्ही असतील तर दोन्हीची माहिती सुद्धा भरू शकता. त्याचबरोबर बघा तुम्ही स्थानिक रहिवासी आहे का नाही याला क्लिक करा, होय नाही इथं लिहायचं आहे. कुटुंबात कुणाला मिळालेला असेल तर त्याचं नाव आणि पत्ता भरायचा आहे, कधी मिळाले, केंद्राचा ID ही माहिती सुद्धा भरायची आहे. आता त्यानंतर तुम्हाला याच्याबरोबर आपले सरकार सेवा केंद्रासाठी तुमचं कोणत्या ग्रामपंचायत, नगर परिषद इथं तुम्ही अर्ज देताय किंवा तिथं पाहिजे त्याची माहिती तुम्ही इथं भरू शकता. त्यानंतर जाहिरातीनुसार तुम्ही कुठल्या ठिकाणी रिक्त जागा आहे त्या परिसराचं नाव तुम्हाला लिहायचंय आणि रिक्त जागा कशा पाहायच्यात हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते पाहिलं नसेल तर ते पण पाहून घ्या. त्याचबरोबर तुमचा तालुका, जिल्हा आणि पिनकोड लिहा. जाहिरातीनुसार तुमचा सेन्सस कोड जो असेल तो टाका. त्यानंतर CSC ID जर तुमच्याकडे असेल तर त्याची ही माहिती भरा, ज्याच्यामध्ये CSC ID काय आहे, आहे का नाही, आहे असेल तर होय लिहा आणि त्याच्या पुढे ID लिहा. त्याच्यानंतर मागच्या B2C व्यवहाराची संख्या किती ट्रान्झॅक्शन केले ते लिहा. CSC केंद्राचा संपूर्ण पत्ता लिहा, तालुका, जिल्हा आणि पिनकोड ही माहिती लिहा. केंद्राचा अक्षांश आणि रेखांश लिहा. आता हे लॅटिट्यूड आणि लँगिट्यूड तुम्ही गुगलला सर्च करू शकता लेट लॉंग आणि त्याच्यामधून तुम्ही लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड मिळवू शकता. त्याचबरोबर CSC केंद्राच्या जागेचे स्वरूप स्वतःचे आहे का भाड्याचे आहे त्याला क्लिक करा. किती जागा आहे ते लिहा, चौरस फूट किती आहे ते पण लिहा आणि स्वतःचे असेल तर घर पावती आणि भाड्याचे असेल तर भाडे पावती या दोन्हीपैकी कागद लिहा. त्याच्यानंतर CSC ID नसल्यास माहिती भरणे अनिवार्य आहे. जर तुमच्याकडे CSC ID असेल तर ही माहिती रिकामी ठेवा आणि नसेल तर त्याच्यामध्ये लिहा कुठे तुम्हाला सेंटर टाकायचं आहे, तालुका, जिल्हा, पिनकोड, अक्षांश, रेखांश, स्वतःची जागा, जसं आपण वरील लिहिलं तशा पद्धतीचीच माहिती आहे. स्थळमध्ये तुमचं गाव लिहा, दिनांक, अर्जदाराचं नाव आणि स्वाक्षरी अशी माहिती इथं भरा. त्यानंतर आता तुम्ही सगळ्यात वरच्या पेजला मी तुम्हाला स्वघोषणापत्र सांगितलं होतं, तर हे स्वघोषणापत्र आहे, याच्यामध्ये दिलेली माहिती भरायची, ज्याच्यामध्ये मीच्या पुढे पूर्ण नाव लिहा, त्याच्यानंतर श्री म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव लिहा, यांचा मुलगा आहे किंवा मुलगी आहे त्याला टिक करा, वय किती, आधार क्रमांक कुठला आणि कुठं राहता ही माहिती सुद्धा भरा. त्याचबरोबर तुमचा तालुका, जिल्हा भरा आणि त्याच्यानंतर कुठल्या तारखेला ही ॲड आली, त्याचं दैनिक कुठलं ते पण लिहा. त्यानंतर ग्रामपंचायतचं नाव, जाहिरातीनुसार जिथं रिक्त पद आहे त्याची माहिती, त्याच्यामध्ये तालुका, जिल्हा, पिनकोड आणि परिसराचे नाव येईल. त्यानंतर हा कोड पण येईल आणि ही सगळी माहिती भरल्याच्या नंतर स्थळ म्हणजे कुठल्या ठिकाणावरून अप्लाय करता येते स्थळ लिहा, दिनांक, अर्जदाराचं नाव आणि स्वाक्षरी. अशा पद्धतीने हा पूर्ण फॉर्म भरा. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली, कमेंट सेक्शनमध्ये पिन पण केली, म्हणजे तिकडून येऊन तुम्ही डायरेक्टली हे ॲप्लिकेशन प्रिंट काढून अप्लाय करू शकता. मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या बेरोजगार मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अद्याप चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.